एखाद्या विद्यार्थ्याच्या नशिबी खूप काही असतं. आईवडील नोकरीला असतात, परिस्थिती खूप चांगली असते, आर्थिक, सामाजिक सर्व काही व्यवस्थित असतं. मात्र तरीही त्या विद्यार्थ्यांच्या नशिबाला यश मिळत नाही. आणि असे काही विद्यार्थी असतात, अत्यंत हलाखीची परिस्थिती, त्यातल्या त्यात आई वडील मोलमजुरी, कोणी मिस्त्री काम करतंय तर कोणी शेतात काम करतंय. अशा परिस्थितीवर मात करत काही विद्यार्थीच यश मिळवत असतात. अशाचपैकी एक विद्यार्थिनी आपल्या अमळनेरात आहे, ती म्हणजे आस्मा पिंजारी, जिची अत्यंत हलाखीची परिस्थिती आणि त्या परिस्थितीवर मात करत डोळ्यासमोर फक्त ध्येय ठेवत तिने इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये तब्बल 95% मार्क तिला मिळालेले आहेत. आज आपण तिच्याशी हितगुज करणार आहोत. बेटा, काय सांगशील, तुझं नाव काय आहे?
आस्मा लतीफ पिंजारी.
तुझे वडील नेमकं काय काम करतात, तुझी आई काय करते, काय सांगशील?
माझे वडील सेंटिंग काम करतात, आई गृहिणी आहे.
तुझ्या शाळेचं नाव काय सांगशील बेटा?
माझ्या शाळेचे नाव DR कन्या शाळा अमळनेर.
अच्छा, मला सांग, तुला किती टक्के मिळाले?
मला इयत्ता 10वीत 95.20% मिळाले.
अच्छा, तुला जेव्हा कळलं की तू प्रथम आली, म्हणजे तुला 95% मिळाले आणि तू शाळेत प्रथम आली, मला सांग, तुला जेव्हा कळलं की तू शाळेत प्रथम आली तेव्हा तुला कसं वाटले, तुझ्या फिलिंग्स काय होत्या?
मला जेव्हा कळले की मी प्रथम आली तेव्हा क्षणभर विश्वासच बसत नव्हता. डोळ्यात अश्रू होते, मात्र ते अश्रू आनंदाचे, सुखाचे आणि समाधानाचे होते. तेव्हा फक्त डोळ्यासमोर आई वडिलांचे हसरे चेहरे दिसत होते. त्यांनी माझ्यावर केलेला तो विश्वास आठवत होता आणि त्यांचे ते कष्टाचे दिवस आठवत होते. त्यावेळेस मी फक्त माझ्या आईवडिलांचे, माझ्या शाळेतील शिक्षकांचे व स्टार्स अकॅडमीचे विनोद पाटील सर व राहुल वाघ सरांचे आभार व्यक्त करत होते, कारण हे सगळं माझं जे यश होतं ते सर्वांच्या पाठिंब्याचं फळ होतं.
मला सांग, तू प्रथम येण्यासाठी अभ्यास कसा केला, म्हणजे तुझ्या अभ्यास करण्याच्या पद्धती काय होत्या?
मी नियमित वेळेवर अभ्यास करत होती आणि मी प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र असे वेळापत्रकही बनवले होते. कठीण विषयांना जास्त वेळ द्यायचा तर सोप्या विषयांची पुनरावृत्ती करत होती. तसेच मी विश्रांती छान घेत होती, कारण एकाग्रतेसाठी ती खूप महत्त्वाची आहे.
प्रथम येण्यासाठी तू जो अभ्यास केला त्या अभ्यासाला नेमकं कुणाचं मार्गदर्शन मिळालं, काय सांगशील?
मला जे यश मिळालं त्यात मी एकटेच नव्हते, तर मला अनेक लोकांचे अमूल्य असे मार्गदर्शन लाभले. त्यात माझ्या आईवडिलांनी मला वेळेवर सगळं काही उपलब्ध करून दिलं.
आणि त्यांच्याचमुळे मी धैर्याने आणि शांतपणे अभ्यास करू शकले. तसेच माझ्या स्टार्स अकॅडमीचे सर म्हणजेच विनोद पाटील सरांनी माझ्याकडून छान पेपरचा सराव करून घेतला. तसेच त्यांनी अतिशय प्रेमाने आणि समर्पित पद्धतीने मला शिकवले. त्यांनी फक्त इंग्लिश नाही तर इतर विषयासाठी सुद्धा त्यांनी मला मार्गदर्शन केले आणि त्यांनी माझ्या प्रत्येक शंकांना प्राधान्य दिले. त्याचप्रकारे स्टार्स अकॅडमीचे सर राहुल वाघ सरांचे देखील मला अनमोल मार्गदर्शन लाभले. विशेष म्हणजे त्यांनी परीक्षेच्या काळाच्या 3 महिन्या अगोदर माझ्याकडून पेपर सॉल्व्ह करून घेतले आणि पेपर लिहिताना होणाऱ्या माझ्या सगळ्या चुका त्यांनी मला कळवल्या आणि ज्याचा मला आज खूप मोठा फायदा झाला आहे.
मला सांग, या यशाचं श्रेय नेमकं तू कोणाला देशील?
माझ्या यशाचे श्रेय मी सर्वप्रथम माझ्या आईवडिलांना देईन, तसेच मी माझ्या शाळेतील शिक्षक व शिक्षिकेला देईल, तसेच स्टार्स अकॅडमीचे विनोद पाटील सर व राहुल वाघ सरांना देईल आणि माझ्या सातत्यपूर्ण मेहनतीलाही माझ्या यशाचे श्रेय मी देते, कारण हे यश एका दिवसात नाही तर अनेक दिवसांच्या मेहनतीने घडलंय.
जे आता नववी पास होऊन जे दहावीला विद्यार्थी गेलेत, दहावी म्हणजे बोर्डाची परीक्षा, अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण होत असते, तरी ती भीतीवर तू मात करत 95% तुला मिळाले. तर नववी पास होऊन जे दहावीत गेलेले विद्यार्थी आहेत आता या वर्षी आणि पुढच्या म्हणजे याच वर्षी ज्यांचा शैक्षणिक वर्षाच्या शेवटी ते दहावीची एक्झाम देणार आहेत, अशा विद्यार्थ्यांना तू काय सल्ला देशील?
मी अशा विद्यार्थ्यांना एवढं सांगेल की नियमित अभ्यास करा, वेळेचे योग्य नियोजन करा आणि प्रत्येक विषयाची तुम्ही प्रॅक्टिस करा, कारण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आणि तुम्ही जर तुम्हाला अपयश आले ना तरी चालेल, पण खचून जाऊ नका, नव्याने सुरुवात करा. आणि कुठलीही गोष्ट अशक्य नाही, पण तुम्ही प्रयत्न केले ना तर सर्व काही शक्य होऊ शकते.
मला सांग बेटा, आणि जे विद्यार्थी अभ्यास करत नाही म्हणजे परीक्षेमध्ये फेल होतात किंवा कमी मार्क मिळतात, अशा विद्यार्थ्यांना तू काय सांगशील?
मी त्यांना सांगेल की अभ्यास हा शिक्षा नसून तुमचं भवितव्य घडवण्याचं सुंदर साधन आहे. तुम्हाला जर भविष्यात काहीतरी मोठं व्हायचं असेल, तुमचं स्वतःचं सुंदर असं स्थान निर्माण करायचं असेल तर अभ्यास हा खूप मोठा आधार आहे. अभ्यास म्हणजे फक्त पुस्तक वाचणं नाही, तर तो तुम्हाला शिस्त, आत्मविश्वास आणि प्रामाणिकपणे जगायचं बळ देतं. कोणी परिपूर्ण नसतं, पण प्रयत्न केल्याशिवाय कोणी यशस्वी होऊ शकत नाही हे लक्षात ठेवा.
बघ, दहावी हा टर्निंग पॉईंट असतो विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला. तुला भविष्यात काय व्हायचंय, काय स्वप्न पाहिलंय?
मला भविष्यात क्लास 1 अधिकारी व्हायचं आहे, पण फक्त नोकरी मिळवण्यासाठी नाही, तर समाजासाठी काहीतरी चांगलं करण्यासाठी. मला माझ्या ज्ञानाचा उपयोग अशा लोकांसाठी करायचा आहे ज्यांच्याकडे क्षमता फार आहे पण संधी अजिबात नाही. माझी एकच इच्छा आहे, माझे जे सगळे यश आहे ते माझे न राहता इतरांना प्रेरणा ठरतील असं मला काहीतरी करायचं आहे.
बघ बेटा, विद्यार्थी जेव्हा अभ्यास करतो, परीक्षेमध्ये पास होत असतो, आलं लक्षात, आणि त्यातल्या त्यात पुढे त्याचं पण काहीतरी स्वप्न असतं की मला हे व्हायचंय, त्या व्हायचंय. मात्र ज्या आईवडिलांनी आपल्यासाठी अपार कष्ट केलेले आहेत, रात्रंदिवस मेहनत केलेली आहे, तर अशा वडिलांसाठी, अशा आईवडिलांसाठी तू नेमकं काय करणार आहेस?
माझ्या प्रत्येक यशामागे माझ्या आईवडिलांची सावली आहे आणि भविष्यातही असेल. ते कधी स्वतःसाठी जगत नाही, कारण त्यांचं जग म्हणजेच मी आहे. त्यांनी त्यांच्या जीवनात ते प्रत्येक इच्छांना ते मागे टाकतात आणि माझ्या गरजांना प्राधान्य देतात. माझं एकच स्वप्न आहे, आईच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य असू दे आणि वडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू असावे. मला असं काहीतरी करायचं आहे की त्यांना त्यांना एक समाधानाचं जीवन भेटायला हवं आणि ते त्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक दिवशी एकच स्वप्न पाहतात, ते म्हणजे मी यशस्वी झाले पाहिजे.
बघितलं मित्रांनो, अनेक विद्यार्थी असं असतात की जे विद्यार्थी कमी मार्क मिळाले म्हणून ते हिरमोड होतात, ते नाराज होतात, नैराश्यात जातात. मात्र आजची ही मुलाखत, आस्मा पिंजारीची जी मुलाखत आहे, ती इतर विद्यार्थ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायक ठरणार आहे. अनेक विद्यार्थी जे पास होऊन सुद्धा म्हणजे चांगले मार्क मिळतात आणि ते जास्त मार्क मिळाले म्हणून हवेत उडायला लागतात. मात्र आस्मा पिंजारीच्या बाबतीत तसं दिसून येत नाहीये. तर तिला तिच्या आईवडिलांसाठी, समाजासाठी आणि स्वतःसाठी पण काहीतरी करायचं आहे, या मुलाखतीतून आज प्रकट झालेलं आहे. आस्मा, तुला खूप खूप पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.